नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani video पाहणाऱ्या प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य गावरान कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आमच्या इन्क्युबेटर मधील पिल्ले तर निघतात पण ही पिल्ले जगत नाहीत, आमच्या इन्क्युबेटर मधील पिल्ले या ठिकाणी वाचत नाहीत. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की इन्क्युबेटर मधून तर पिल्ले निघतात पण ही पिल्ले जगत नाहीत, ही पिल्ले टिकत नाहीत, ही पिल्ले वाचत नाहीत. हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य कुक्कुटपालक बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर असं काय होतंय की ज्यामुळे इन्क्युबेटर मधील पिल्ले जास्त काळ टिकत नाहीत आणि मग इन्क्युबेटर मधील पिल्ले जास्त काळ जगवायची असतील, इन्क्युबेटर मधील पिल्ले जास्त काळ टिकवायची असतील, इन्क्युबेटर मधील पिल्ले जास्त काळ वाचवायची असतील तर असा कोणता उपाय आहे की ज्याचा वापर केल्याने इन्क्युबेटर मधून निघणारी पिल्लं या ठिकाणी 100% जगतील, या ठिकाणी 100% टिकतील, या ठिकाणी 100% वाचतील. या उपायाचा वापर कधी करायचा, या उपायाचा वापर कसा करायचा आणि हा उपाय कोणता, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ पाहत असताना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून या ठिकाणी जरूर लिंक शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलंय. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
Subscribe करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, जगातील सर्वोत्कृष्ट व्यवसाय म्हणजे कुक्कुटपालनाचा. जगातील सर्वोत्कृष्ट कोंबडी म्हणजे मित्रांनो गावरान कोंबडी. आणि या गावरान कुक्कुटपालनामध्ये जर आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल, जर या गावरान कुक्कुटपालनामध्ये आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा असेल तर आपल्याला आधुनिक तंत्र असणारं इन्क्युबेटर म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करावाच लागतो. आणि याच ताकदीनं, या शक्तीनं, या सामर्थ्यानं आपण लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करू शकतात. पण सर, आम्ही गावरान कोंबडींची केली निवड आणि आम्ही इन्क्युबेटर आणलं, पिल्ले जबरदस्त निघालीत, पण पिल्ले 4-8 दिवस 8-15 दिवस झाली की जगन झाली, टिकन झालीत, वाचन झालीत. मग अशा परिस्थितीमध्ये आमचं चुकतंय कुठं, ही चूक कोणती आणि या चुकीची दुरुस्ती कशा पद्धतीने करायची याबद्दल माहिती द्या. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये समजावून सांगणार आहे की इन्क्युबेटर मधील पिल्लं जगवायची असतील, टिकवायची असतील, वाचवायची असतील तर या ठिकाणी कोणता उपाय आपल्याला करायचा आहे. ही माहिती तर तुमच्या समोर सादर करीलच, पण त्याच्यापूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता की आपल्या सर्वांना मित्रांनो या ठिकाणी उत्पादनापासून विक्रीपर्यंत आता सगळी माहिती मिळणार आहे, ज्याचा आहे मित्रांनो सार म्हणजे ऑनलाईन ट्रेनिंग सेशन. होय मित्रांनो, आता चांद्यापासून बांध्यापर्यंतचा कोणताही गावरान कुक्कुटपालक बांधव या ठिकाणी प्रशिक्षणाविना वंचित राहणार नाही. यासाठी घेऊन आलो आहे एक ऑनलाईन अनोखी ट्रेनिंग संकल्पना, ज्या संकल्पनेचा फायदा सामान्य कुक्कुटपालक बांधवांना होईल. मित्रांनो, या संकल्पनेचं नाव आहे मिशन मेगा 500. या संकल्पनेअंतर्गत आम्ही उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्याला करणार सपोर्ट, ज्याच्यामध्ये खाद्य खर्च कमी करणे, ज्याच्यामध्ये रोग येण्यापासून कोंबड्यांना वाचवणे, ज्याच्यामध्ये रोग आल्यानंतर तात्काळ मार्गदर्शन करणे, ज्याच्यामध्ये पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन मिळवणे व निघालेल्या पिल्लांना त्या ठिकाणी जगवणे व जगल्या वाचलेल्या सर्व कोंबडीला, कोंबड्याला, पिल्लांना, अंड्यांना या ठिकाणी मार्केट मिळवून देणं, म्हणजे प्रोडक्शन टू मार्केटिंग, उत्पादनापासून विक्रीपर्यंत आता तुम्हाला या ठिकाणी केलं जाणार आहे ट्रेन, ज्या माध्यमातून या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून आपल्याला कुणीही वंचित करू शकणार नाही.
जर आपल्याला गावरान कुक्कुटपालनाची निवड करून या व्यवसायातून कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर आजच रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग सेशनमध्ये आपण होऊ शकता जॉईन. जॉईन कसं व्हायचं तर मित्रांनो यासाठी संपर्क साधा 8421826262 वर, जिथं लखन सर फोन उचलतील. फोन केल्यानंतर त्यांना सांगा आम्हाला सरांची ट्रेनिंग पाहिजे, ट्रेनिंग ग्रुपमध्ये ऍड व्हायचे. त्यानंतर लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर तुमचं नाव आणि पत्ता व पिनकोड टाकायला सांगतील. त्यानंतर माझा फोन पे गुगल पे नंबर तुम्हाला दिला जाईल, जो असणार आहे 8265088460, म्हणजे 8265088460, 8265088460, 8265088460. या नंबरवरती मित्रांनो काय करायचं आपल्याला 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे आणि दुसऱ्या क्षणी तुम्हाला तुमच्या ट्रेनिंगच्या ग्रुपमध्ये ऍड करण्यात येईल व तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या ग्रुपमध्ये ऍड करण्यात येईल, ज्यामुळे उत्पादनापासून विक्रीपर्यंत असं सहकार्य मिळेल की या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून तुम्हाला कुणीही वंचित करू शकणार नाही. तर मित्रांनो ही संधी दौडू नका. 2024 मध्ये आता नशिबाचा फेरा पालटलाय आणि नवीन सूर्योदय झालाय. हा सूर्योदय उदय सोबत झालाय आणि उदयची साथ घेऊन सूर्योदयाला नमस्कार करून जर लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या मायबाप कुक्कुटपालक बांधवांना कळकळीची विनंती करतो की एक कॉल करा 8421826262 वर. पटलं जॉईन व्हा, नाही पटलं सोडून द्या. पण पुन्हा असं वाटू नये की एक फोन केला असता तर माझं नशीब या ठिकाणी बदलून गेलं असतं. मग कशाची वाट बघतात? करा ना एक कॉल 8421826262 वर. आणि ट्रेनिंगची संकल्पना कशी आहे की दुपारी 3 ते 8च्या दरम्यान लखन सर तुम्हाला पूर्ण उत्तर देतील. दर रविवारी 7 ते 9 मी तुमच्यासोबत असेल थेट मित्रांनो, व्हिडिओ नाही तर डायरेक्ट लाईव्ह. काय या रविवारी आपली लाईव्ह भेट होणार काय? तुम्ही मला प्रश्न विचारणार आणि मी तुम्हाला उत्तर देणार. चला बघूयात मित्रांनो रविवारची वाट. मी तर तयार आहे, तुम्ही तयार असाल तर कॉल करा 8421826262 वर. तर बघा मित्रांनो आता मूळ विषयाकडे येऊयात की आपल्या इन्क्युबेटर मधून तर पिल्ले निघतात, पण ही पिल्ले जगत नाहीत, वाचत नाहीत, टिकत नाहीत, म्हणजे कुठेतरी ब्रुडिंगमध्ये फॉल्ट होते. आता मोठं मोठं ब्रुडर आणायचं, त्याच्यामध्ये पिल्ले संगोपित करायचं थोडं कठीण जाते. अशा वेळेस ज्यांचा व्यवसाय छोटा, ज्यांनी छोट्यातून सुरू केले त्यांच्यासाठी उपयुक्त अशी माहिती देतो तुम्हाला. काय करायचे मित्रांनो की इन्क्युबेटर मशीन ज्या वेळेस तुम्ही खरेदी करता त्याच्यामध्ये अंडे टाकता तर एक संकल्पना या ठिकाणी वापरावी लागेल जिचं नाव आहे ऑपरेशन नंदलाला. ज्या पद्धतीनं वासुदेव कृष्णांना जन्म दिला देवकीने आणि संगोपन केलं यशोदेने, याच पद्धतीनं ही योजना काम करणार आहे. मशीन काय करणार, पिल्ले काढून देणार आणि कोंबडी तिचं संगोपन करणार. मग अशा वेळेस प्रश्न पडतो काय कोंबडी मशीन मधली पिल्ले स्वीकारते? होय स्वीकारते. कशी, कधी, कुठे तुम्हाला सांगतो.
तर 100 अंड्याची मशीन आहे गृहीत धरून चला, त्याच्यामध्ये 1 तारखेला अंडे टाकली तर त्याच दिवशी तुम्हाला 3 कोंबड्या बसवायच्या आहेत अंड्यावरती, 15 15 16 16 17 18 अंड्यावर. मग यानंतर 21 तारखेला तुम्हाला मशीनमधून पिल्ले मिळतील, त्याच दिवशी तुम्हाला या 3 कोंबड्या सुद्धा पिल्ले काढून देतील. अशा संदर्भात जर विचार केला तर 100 अंड्यातून 100 पिल्ले निघत नसतात, 60 ते 80च्या आसपास पिल्ले निघाली असं गृहीत धरली तर 70ची सरासरी पकडली तर या 70ला 3 न भागितलं तर जवळपास 23.33 उत्तर येते, पण आपण इथं 24 24 पकडून घेऊयात. तर मग काय करायचंय की चला आपण कोंबडी खाली 18 अंडे ठेवली होती, तिनं 10-12 पिल्लं काढीन, ही त्या ठिकाणी 24 पिल्लं तिच्या सोबत सोडून द्यायची. आणि मग बघा मित्रांनो, जर कोंबडी त्या ठिकाणी पिल्ले काढत असताना तिला ही पिल्लं दिली तर ती आरामशीर पिल्लांचा स्वीकार करते आणि एका एका कोंबडी सोबत मग 34 35 34 पिल्लं त्या ठिकाणी जी असतात मित्रांनो, त्याचं संगोपन कोंबडी करते, त्याला उष्णता कोंबडी देते, त्याला ब्रुडिंग कोंबडी देते. म्हणजे तुम्हाला वेगळं काही करायची गरज नाही, तुम्हाला फक्त लसीकरण फॉलो करायचे, ज्याच्यामध्ये पहिल्या दिवशी गुळपाणी, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी लेक्झिन पावडर, चौथ्या पाचव्या दिवशी ब्रोटान लिव्हर टॉनिक, सहाव्या दिवशी लासोटाचा डोस डोळ्यातून द्यायचा आहे, त्यानंतर सातव्या आठव्या दिवशी वायमरोलचा डोस द्यायचा आहे, त्यानंतर 10व्या दिवशी ओस्ट्रावेट द्यायचा आहे, 12व्या दिवशी दुसऱ्या डोळ्यामध्ये गंबोराचा डोस द्यायचा आहे, 18व्या दिवशी लासोटाचा बूस्टर डोस पुन्हा एकदा पाण्यातून द्यायचा आहे, 24व्या दिवशी गंबोराचा बूस्टर डोस डबल पाण्यातून द्यायचा आहे आणि 48व्या दिवशी लासोटा बूस्टर डोस सेकंड जी स्ट्रीप असते त्याचा वापर करायचा आहे. बस या पद्धतीने 1 ते 48 दिवसाचा लसीकरणाचा फॉर्म्युला. आणि जर आपण कोंबड्यांसोबत ही मशीन मधली पिल्लं सोडून दिली तर एक सुद्धा पिल्लू या ठिकाणी मित्रांनो आपलं मरत नाही. आणि या माध्यमातून मला सांगा, आपली पिल्लं जगली वाचली टिकली तर या माध्यमातून लाखोंचा निव्वळ नफा होणार का नाही? होणार. तर मित्रांनो इथून पुढे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यासाठी ऑपरेशन नंदलालाचा 100% करा मित्रांनो या ठिकाणी वापर. तर अशा संकल्पना मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग सेशनमध्ये सांगतो, ज्यामुळे कित्येक माझ्यासोबत जोडले गेलेले बेरोजगार तरुण तरुणी, दिव्यांग विकलांग व्यक्ती, वयस्कर मंडळीचे सदस्य आज लाखोंचा निव्वळ नफा माझ्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून प्राप्त करत आहेत. काय तुम्हाला देखील माझं मार्गदर्शन पाहिजे? होय. तर मित्रांनो एकच काम करा, तात्काळ कॉल करा 8421826262 वर. लेखन सरांना सांगा आम्हाला आमच्या उदय सरांच्या ट्रेनिंग सेशनमध्ये जॉईन व्हायचे, प्रोसेस काय? ते सांगतील की व्हॉट्सअप नंबर 8421826262 नाव, पत्ता आणि पिनकोड पाठवून द्या. त्यानंतर लखन सर तुम्हाला त्या ठिकाणी फोन पे, गुगल पे नंबर पाठवतील, जो असणार आहे 8265088460, 8265088460, 8265088460 या नंबरवरती 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवल्यानंतर दुपारी 3 ते 8च्या दरम्यान लखन सरांचं मार्गदर्शन, दर रविवारी 7 ते 9 माझं मार्गदर्शन या माध्यमातून उत्पादनापासून विक्रीपर्यंत म्हणजे प्रोडक्शन टू मार्केटिंग सगळी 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 माहिती तुम्हाला मिळणार आणि लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा मार्ग तुम्हाला या ठिकाणी प्रशस्त होणार. अशा परिस्थितीमध्ये लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यासाठी तुम्हाला पुढे सरसावायचं असेल तर लक्ष्मी दारात उभी आहे मित्रांनो. या लक्ष्मीला आत प्रवेशित करण्यासाठी मार्गदर्शनाचं असणारं पाऊल उचलून दाराला उघडा मित्रांनो आणि लाखोंचा निव्वळ नफा कमवा. तुमचे उदय सर नवीन सूर्योदय घेऊन तुमच्या समोर हजर आहेत. जर तुम्हालाही लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर माझ्यासोबत जॉईन व्हा. जॉईन होण्यासाठी पद्धत तर सांगितली. या रविवारी मी तुमची वाट बघतोय. माझा होकार आहे, मी तयार आहे काय? आपण तयार आहात? जर असाल तर 8421826262 वर नक्की कॉल करा. आणि सोबतच मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी मी 36 जिल्ह्यांचे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल तर मित्रांनो व्हॉट्सअप नंबर 8421826262 नाव, पत्ता आणि पिनकोड टाईप करून पाठवा. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतल्या जाईल, ज्यामुळे आपापसात ओळखी होतील, मार्केटिंगची स्ट्रॅटर्जी बनवता येईल व या माध्यमातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यासाठी आपल्याला समोर जाता येईल. तर अशा पद्धतीनं ही होती संकल्पना की ज्याच्यामध्ये ऑपरेशन नंदलालाचा वापर करून तुम्ही कोंबडीपासून पिल्लं सुद्धा प्राप्त करू शकतात व मशीन मधील पिल्लं कोंबडी सोबत सोडून या ठिकाणी मित्रांनो 100% जगवू शकतात. एवढंच सांगू शकतो शेवटी की आता इथून पुढे मशीन मधून निघणारी प्रत्येक पिल्ल जगणार, टिकणार, वाचणार. कधी काही समस्या आली तर कमेंट सेक्शन मध्ये लिहून कळवा. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलंय आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटील, या घंटील टच करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.